च्या हजार एकराच्या एम I D सीची प्रक्रिया मी नव्वद टक्के पूर्ण केली. अधिसूचना फक्त राहिली होती. दुर्दैव असं सरकार बदललं, मग उदय सामंत साहेब मंत्री झाले, त्या दिवसापासून आत्तापर्यंत फक्त एक सही करायची आहे, ती सही ते करू शकले नाही. त्यांच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांचा दबाव आहे, मुख्यमंत्री साहेबांचा दबाव आहे नाही तो त्यांनी त्या ठिकाणी सांगावा. पण एका सहीमुळे माझ्या मतदारसंघातले हजारो युवांना अडचण आलेली आहे. प्रत्येक अधिवेशनामध्ये हा मुद्दा मी मांडला. अधिवेशनामध्ये एखादा आमदार जेव्हा मुद्दा मांडत असतो अध्यक्ष अध्यक्षांच्या साक्षीने आणि त्या मुद्द्याला नाही तर तो प्रश्न जो मांडला त्याला उत्तर जेव्हा मंत्री सकारात्मक दृष्टिकोनातून देत असतात त्याला आश्वासन म्हणतात. आणि ते आश्वासन देऊन की तुमच्या मतदारसंघामध्ये एम I D C होणार म्हणजे होणार, ते आश्वासन देऊन सुद्धा गेल्या दोन अडीच वर्षामध्ये त्यांनी ते आश्वासन पूर्ण केलं नाही. आश्वासन समिती असते, ती अजूनपर्यंत त्या ठिकाणी कार्यान्वित नाहीये. हक्कभंग आणला, त्याच्यावर काय झालं नाही. गव्हर्नर साहेबांना गेल्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी मी पत्र दिलं, कारण का जेव्हा अधिवेशनामध्ये जे काही रूल्स प्रोटोकॉल आहे तो पाळला जात नसेल तर आपल्याला शेवटी गव्हर्नर साहेबांकडे जावं लागतं, त्यांना सुद्धा तिथं पत्र हे दिलं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी करून या अधिवेशनामध्ये तरी हा विषय जे शेवटचं अधिवेशन आहे तो मार्गी लागेल अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती. म्हणून अध्यक्ष महोदयांना पत्र दिलं, मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलं की मी अधिवेशनाच्या आवारामध्ये तिथं उपोषण करणार आहे, हा विषय तुम्ही मार्गी लावा, तो जर तुम्ही लावला नाही तर मला पर्याय राहणार नाही. आजच्या दिवशी औचित्याचा मुद्दा तुम्ही मांडा असं मला अध्यक्ष महोदयांनी सांगितलं, त्याला मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देतील असंही काही प्रमाणात अंदाज हा त्या ठिकाणी मला दिला होता. पण जेव्हा मी तिथं तो विषय मांडला तेव्हा अध्यक्ष महोदयांनी याच्यामध्ये लक्ष घाला एवढंच बोललो आणि मंत्री महोदय उत्तर त्याच्यावर काही दिलं नाही. म्हणजे माईक चालू होण्याच्या पूर्वीच ते खाली बसले. म्हणजे कुठेतरी उदासीनता युवांना हाताला काम देण्यासाठी या सरकारच्या मनामध्ये त्या ठिकाणी दिसते. आज उपराष्ट्रपती महोदय आपल्या या आवारामध्ये या पवित्र ठिकाणी येणार आहे, जिथं सामान्य लोकांना न्याय मिळण्याची अपेक्षा असते. आता मी उपोषणाला बसणार आहे. मी पत्र मुख्यमंत्र्यांना देऊन झालं, उपमुख्यमंत्र्यांना देऊन झालं, मंत्री महोदयांना झालं, अध्यक्षांना झालं, जे जे काय माझ्याकडे हे साधनं होती ती सगळी त्या ठिकाणी मी दिली वापरलेली आहेत. आता पायऱ्यांवर जाऊन उपोषण करणार आहे. गेल्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होत तिथं मी बसलो होतो. पण आज उपराष्ट्रपती येणार आहेत, ते जेव्हा या प्रांगणामध्ये येतील, या पवित्र ठिकाणी येतील, त्यांना सुद्धा कुठेतरी आम्हाला सांगावं लागेल की जी पवित्रता या महाराष्ट्र सदनाची पूर्वीच्या काळामध्ये होती ती आता राहिलेली नाही. शब्द देऊन, आश्वासन देऊन सुद्धा या ठिकाणी कामं होत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा पत्र हे दिलेलं आहे, लिहिलेलं आहे. चार वाजता ते इथे येत आहेत. चारच्या आधी मंत्री महोदय आले आणि आम्हाला जर अधिसूचना त्यांनी काढली तो विषय त्या ठिकाणी संपेल, नाही तर मग जे काय व्हायचंय ते त्या ठिकाणी होणार आहे. माझ्याकडे पर्याय राहिला नाही. डेकोरममध्ये हा विषय येत नाही, मी समजू शकतो, पण जिथं सामान्य लोकांचा जीवनमरणाचा प्रश्न आहे, नोकरीचा प्रश्न आहे, माझ्या मतदारसंघातल्या युवांचा प्रश्न आहे, त्यांच्या माता भगिनींचा प्रश्न आहे, तर हे डेकोरम वगैरे राहिलं बाजूला. पण मी तो प्रश्न उपोषणाच्या माध्यमातून जे माझ्याकडे साधन आहे ते मी वापरणार. आठशे किलोमीटर चाललो तेव्हा सुद्धा आश्वासित केलं, तेव्हा त्यांनी काय केलं नाही. आता माझ्या पुढं उपोषण सोडलं तर दुसरा कुठलाही पर्याय राहिलेला नाही.
रोहित जी, जो पूजा खेड़कर का विवाद है उस पर क्या कहना चाहेंगे?
तुमच्यात हिंमत आणि धमक असेल तर तुम्ही नवीन एम I D C आणा. दोन एम I D C जर कर्जत जामखेडमध्ये होत असतील तर तिथे असणाऱ्या युवांना फायदाच होणार आहे. पण तुम्ही एम I D C आणत असताना अशा काही ठिकाणाचा सर्वे करता तिथं फॉरेस्ट आहे, म्हणजे तिथं काहीच येणार नाही. एखाद्याला डिग्री आज मिळाली आणि आज काम नाही मिळालं, वर्षाली त्याला कुणीही विचारत नाही. त्यामुळे आजचा विषय आजच सोडवणं फार महत्वाचं आहे. एम I D C पूर्ण ही मंजूर आहे, फक्त सहीची त्या ठिकाणी जरूरत आहे. दोन नॅशनल हायवेच्या कोपऱ्यावर ही एम I D C असल्यामुळे तिथं नक्कीच मोठ्या प्रमाणात कंपन्या येतील. आम्ही कंपन्यांशी सुद्धा बोललेलो आहे. त्यामुळे श्रेयवाद कदाचित त्यांना करावा असेल, मी तर म्हणतोय ही एम I D C तुम्ही मंजूर करून आणली, हा श्रेय तुम्ही घ्या, पण कशाला ताटकळत ठेवता? आतापर्यंत एखाद्या कंपनीचं भूमिपूजन सुद्धा तिथं झालं असतं आणि असंघटित आणि संघटित क्षेत्रातल्या मुला मुलींना तिथं काम सुद्धा मिळालं असतं. पण काही लोक फक्त राजकारण करायला त्यांना जमतं आणि तेच राजकारण माझ्या विरोधकांनी, आणि दुर्दैव असं अशा पद्धतीच्या नेत्याला त्यांच्या प्रमुख नेत्याने म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा पाठबळ दिलं. याच्यावरनं देवेंद्र फडणवीस साहेबांचं सुद्धा विजन आणि विचार त्या ठिकाणी आपल्याला कळतात.
दादा, आज परत तुम्ही निदर्शनं करताय एम I D C मुद्द्यावर. दोन ते तीन तुम्ही परत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ निदर्शने आंदोलन केले होते, भर पावसात आंदोलन केलं होतं. तुम्हा तुमच्या या निदर्शनानंतर एकंदरीतच वाटतंय का हा मुद्दा निकाली निघेल?
हे बघा, मला माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी कशासाठी निवडून दिले तर माझ्या मतदारसंघातले जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी. मी समजू शकतो आज माझं सरकार नाही, आमच्या विचाराचं सरकार नाही, पण हे असताना गप्प बसणं पण योग्य नाही. जी जी काय साधनं आहे ते वापरावी लागतात, कारण का विश्वासाने लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. युवांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्यामुळे रस्त्यावर बसायचं असेल, आठशे किलोमीटर चालायचं असेल, मी कुठेही लाजत नाही. का? कारण का ज्याच्यासाठी मी लढतो ते अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे सरकार विरोधातला असलं तरी शेवटपर्यंत मी लढणार आणि आज आणि उद्या शेवटचा दिवस असल्यामुळे माझ्याकडे दुसरा पर्याय राहिलेला नाही. चार महिन्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे. ह्यांनी जर नाही केलं तर शंभर टक्के त्यावेळेस याच्यापेक्षा मोठी एम I D C आम्ही मंजूर करून घेऊ शकतो.
या या एम I D C प्रकरणात किंवा तुमच्या निदर्शनापूर्वी एकंदरीत या एम I D सीच्या प्रकरणात कोण उद्योग करतो असं तुम्हाला वाटतं?
सांगितलं ना, माझे विरोधक राम शिंदे असतील, त्यांना पाठबळ देणारे मंत्री महोदय उदय सामंत असतील, तसंच देवेंद्र फडणवीस साहेब याच्यामध्ये उद्योग करत आहेत. त्यांना उद्योग महाराष्ट्रामध्ये आणायला जमत नाही, पण मंजूर असणारे एम I D C मध्ये उद्योग करत ती एम I D C थांबवणं मात्र त्या ठिकाणी जमतं. गुजरातला मोठं करणं त्या ठिकाणी जमतं, पण महाराष्ट्रातल्या युवांना तुम्हाला काम देता येत नाही. एम I D सीचा जर तुम्ही अभ्यास केला, गेल्या दोन वर्षामध्ये पस्तीस हजार कोटीची टेंडर त्या ठिकाणी दिली गेली. या खोलामध्ये मी जाणार नाही, जेव्हा योग्य वेळ आलेल ते मी बोलेलच. जमिनीचा मुद्दा आहे, बरंच काय आहे, पण आज फक्त विषय माझ्या कर्जत जामखेडच्या एम I D सीचा आहे. माझ्याबरोबर अनेक मतदारसंघामधल्या एम I D C या प्रलंबित आहेत.
दादा,
एम I D C सोडून दुसरा मुद्दा असेल तर कृपा करून मी त्याचं उत्तर देणार नाही.
अ, हिंदी हिंदी में जानना चाहेंगे, जो एम I D C वाला मामला है पूरा, क्या कहना चाहेंगे? आज प्रोटेस्ट कर रहे हैं आप.
देखिएगा, महाविकास आघाड़ी सरकार जब थी तब हमने हमारे कॉन्स्टिट्यूंसी में एम I D C मंजूर कर दी थी. उसकी जो भी फॉर्मल प्रोसीजर है वो नब्बे परसेंट हमने कंप्लीट की थी. उसका जो अध्यादेश है वही सिर्फ बाकी था. उस टाइम के जो अधिकारी या मंत्री थे उन्होंने सपोर्ट किया था. उनका कोशिश हर वक्त होती थी कि महाराष्ट्र में अच्छे अच्छे प्रोजेक्ट आए, लेकिन जब से महायुति की सरकार इस राज्य में आई है तब से आज तक ज्यादा से ज्यादा प्रोजेक्ट महाराष्ट्र में आने के बजाय गुजरात में गए. जो एम I D C मंजूर करनी चाहिए वो करते नहीं. और मेरी एम I D C भी राजकीय द्वेष में या राजनीति कोई कर रहा है इसके कारण वो अभी तक पेंडिंग है. सिर्फ एक सिग्नेचर करनी बाकी है, लेकिन वहां पे बहुत बड़ी राजनीति की जा रही है. अभी अधिवेशन में जो जो हमारे पास टूल्स होते हैं या जो जो माध्यम होते हैं उसका सबका मैंने इस्तेमाल किया. हमको आश्वासन दिया गया अधिवेशन में अध्यक्ष के सामने, कुछ भी अगर आश्वासित एक आध मंत्री करता है वो फॉलो ही करना पड़ता है, इंप्लीमेंट करना पड़ता है, लेकिन अभी तक वो इंप्लीमेंट भी नहीं हुआ. तो मैं गवर्नर साहब को मिला था, क्योंकि राज्य सरकार अगर सब टूल्स जब एक आध व्यक्ति यूज करता है लेकिन उसका योग्य ऐसा उत्तर अगर नहीं मिलता या उसमें कार्रवाई नहीं की जाती या विधानसभा में कुछ गलत चीजें होती है तो हम गवर्नर के पास जा सकते हैं. हम गवर्नर के पास भी गए, तभी भी आज तक कुछ वहां पे हुआ नहीं. आज या कल लास्ट डे है, आज डेप्यूटी प्रेसिडेंट यहाँ पे महोदय यहाँ पे आने वाले हैं. अभी उनके सामने मैं वहाँ पे उपोषण करने वाला हूँ. डेकोरम में नहीं बैठता, लेकिन मेरे यहाँ पे कुछ पर्याय नहीं रहा क्योंकि लास्ट दिन है और मेरे कॉन्स्टिट्यूएंसी के लोगों ने उनके विषय छोड़ छोड़ने के लिए मुझे वहाँ पे चुन के दिया है. वो एंड तक मैं कंट्रोल करूंगा, एंड तक मैं कोशिश करूंगा कि वो सब विषय छूटे. अगर ये सरकार नहीं करते तो आगे महाविकास आघाड़ी सरकार आएगी, वो हम करेंगे. लेकिन हमारी जो ड्यूटी है एक विधायक करके, वो ड्यूटी आज हमारी सरकार न होने के कारण फिर भी उन बच्चों के लिए, युवाओं के लिए लड़ना ये हमारा काम है. इसीलिए वहां पे हम उपोषण कर रहे, लड़ रहे या आंदोलन कर रहे, बस इतना ही मुझे कहना है.
दादा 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 मोफत उपोषणादारांवरती तू अं, काल तुम्ही अं, या गोष्टींवरती बोललात, पण त्याच्याबद्दल आता लो- असं बोललं जातं की त्या सगळ्या गोष्टी खूप वरतीपर्यंत लिंक झालेल्या आहेत. तुम्ही मागणी करणार आहे का व्हिजिलन्सकडे, ईडीकडे, एसीबीकडे याची सखोल चौकशी होऊन समृद्धीत कुणाची समृद्धी झाली याची तपासणी व्हावी?
M S I D C, M I D C, M S R D C आणि खास करून एम I D C सुद्धा हे पैसे काढण्याचं एक माध्यम आहे. आम्ही एम I D C साठी इथं लढतोय आणि जे नेते त्याच्यातून खिरापत वाटतायत, नाही तर कॉन्ट्रॅक्टर मोठे करतायत. आज एम I D सीचा मुद्दा असल्यामुळे याच्या खोलात जात नाही, पण आमच्याकडे बरीच काय कागद आलेली आहे. आज माझं उपोषण होऊ द्या, मंत्री महोदय या बाबतीत काय करतात बघू द्या, पण ही जी खिरापत आहे, हा जो पैसा आहे, असंही म्हणलं जातं की एम एस आर डी सीचा म्हणजे समृद्धी मार्ग, महाराष्ट्राची समृद्धी व्हावी म्हणून हा मार्ग केला गेला, पण ह्यातून ज्या पद्धतीने पैसा काढला गेला तो पैसा हा गुजरातचं जे भाजपचं इलेक्शन होतं त्याला फंडिंग देण्यासाठी सुद्धा केला, अशी चर्चा काही पत्रकारांमध्ये त्या ठिकाणी होताना मला बघायला मिळते. आकडे फार मोठे आहेत, पण आज तो दिवस नाही. याच्यावर नक्कीच उद्या परवा अजून अतिरिक्त माहिती सेबीपासून सगळी ही नक्कीच आपल्या समोर मांडेल, पण आज विषय एम I D सीचा आहे.